निसर्गानेच पोट दिलंय, निसर्गानेच पोट दिलंय, त्याहीपेक्षा मोठं मन दिलंय. पचवायचं असतं पोटाला, समाधान मात्र मनाला. निसर्गानेच पोट दिलंय, त्याहीपेक्षा मोठं मन दिलंय. पचवायचं असतं पोटाला, समाधान मात्र मनाला. आपल्यासाठी खाऊ तेव्हा पोट भरून येईल, आपल्यासाठी खाऊ तेव्हा पोट भरून येईल, दुसऱ्यासाठी ठेवू तेव्हा मन भरून येईल. पोटाला मारलं की पोट खपाटीला जातं, पोटाला मारलं की पोट खपाटीला जातं. आणि मनाचं मनाचंच ऐकलं की मन कोतं होतं. जास्त खाल्लं की पोटात गच्च होतं, जास्त खाल्लं की पोटात गच्च होतं. उलट कुणासाठी जास्त केलं की मन मात्र हलकं होतं. काय खायचं आणि काय करायचं, काय खायचं आणि काय करायचं, जो याचं पथ्य पाळतो. काय खायचं आणि काय करायचं, जो याचं पथ्य पाळतो तो पोटाने आणि मनाने अगदी स्वस्थ राहतो.